पाहून घे, फक्त एक चक्कर मारून द्या.
हां हां.
हां, आज हा पाठ पूर्णच करायचा आहे मला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी मराठीचा तास सुरू होतोय आपला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी मराठीचा तास सुरू होतोय आपला. हाय का कोणी? Good morning. Himanshu, good morning बेटा. Good morning. या मॅडम, सुरू करा तुम्ही.
चला मित्रांनो लवकर, सगळ्यांना सुप्रभात. प्रताप विद्या मंदिर Elearning या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत. इयत्ता 11वी विषय मराठी. आज आपल्याला कालच्याच आपल्या गद्यपाठाचा उर्वरित भाग आपल्याला बघायचा आहे आणि आपला कालचा पाठ होता गद्यपाठ क्रमांक 3, इयत्ता 11वी गद्यपाठ क्रमांक 3 अशी पुस्तकं डॉक्टर निर्मल कुमार फडकुले. आणि पुन्हा पुन्हा मी सांगते की जे मुद्दे आहेत आपले, की पुस्तके ही मानवी जीवन आनंदी व अर्थपूर्ण करत असतात. उत्तम साहित्यकृती आपल्याला जन्मभर भावनिक सोबत करत असतात. काल आपण इथपर्यंत पाहिलेलं होतं की वयाची अट अशी नाही आणि कधी कधी काही साहित्य चिर तरुण राहायला मदत करतं आणि म्हणून 80 वय असलेले आजोबा ज्यावेळेला मेघदूत वाचतात त्यावेळेला लेखकांनी त्यांना केलेला प्रश्न होता की ह्या वयात तुम्ही मेघदूत वाचतात, आणि त्यावेळेला उत्तर दिलं की मला जन्मभर चिरतरुण राहण्यासाठी साहित्यकृती मदत करते. आणि म्हणूनच असं काही प्रेरणायुक्त साहित्य प्रत्येकाने वाचलं पाहिजे, अशी पुस्तकं वाचली पाहिजे. आणि म्हणून टॉलस्टॉयची हे रशियन लेखक या ठिकाणी आहेत आणि मग ॲना कॅरेनिना ही कादंबरी हा पूर्ण पॅरेग्राफ आपण बघितलेला होता. आता पुढचं आपल्याला जो पॅरेग्राफ घ्यायचा आहे पान नंबर 12 वरती, हा शेवटचा म्हणजे त्या पान नंबरवरचा हा पॅरेग्राफ. आणि लेखकांनी मनाची मरगळ कशी झटकली गेली, अशी काही पुस्तकं की परिवर्तन करतात. आयुष्यात एखादा आलेला प्रसंग, आलेली निराशा झटकण्याचं काम आपल्याला पुस्तकं करून देतात. कोणतंही मित्रमैत्रीण आयुष्यभर पुरणार नाहीये आणि म्हणून आपल्याला जर सोबत हवी असेल, जर चांगले संस्कार हवे असतील, निराशा झटकायची असेल तर आपण चांगली पुस्तकं वाचली पाहिजे. आता लेखक स्वतःचा अनुभव त्या ठिकाणी सांगतात. बघा पान नंबर 12 होती पुस्तकं तुम्ही उघडा आणि त्या ठिकाणी तुमचं मुख वाचन सुद्धा करा. कधी कधी बऱ्याच दिवसात चांगलं पुस्तक वाचायला मिळत नाही, अशा वेळी मी सुद्धा जुन्या साहित्याकडे वळतो. खरं सांगायचं तर साहित्यात जुनं आणि नवं असं काही असतं, काही असत नाही. केवळ काळाच्या अपेक्षेने शब्द आपण योजतो. ज्ञानेश्वरांचे अभंग कोणत्या अर्थाने जुने आहेत सांगा मला. ज्या वेळेला ती ज्ञानेश्वरी लिहिली गेली आज सुद्धा तितक्याच आत्मीयतेने ज्ञानेश्वरी वाचली जाते. या भूतलावरती जोपर्यंत जिवंत असा माणूस आहे तोपर्यंत संत साहित्य वाचलंच जाणार आहे. सांगा तुम्ही, प्रत्येक मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता पहिलीपासून तर थेट तुम्ही अगदी तुमची पदवी मिळेस्तोपर्यंत एक तरी एखादा संतांचा पाठ किंवा एक तरी कविता असते. कारण संत हे या भूतलावरचे देव होते. सामाजिक परिवर्तन केलं आणि भेदाभेद, स्पृश्य अस्पृश्य भेद नष्ट केले, समाजाला शिकवण दिली. मग कोण म्हणेल आज की ज्ञानेश्वरी जुनी झाली, हां भगवद्गीता जुनी झाली, तुकारामांचे अभंग जुने झाले? हे काही नाही. फक्त आपण ते रोज नवीन अशा विचाराने वाचलं पाहिजे. आणि कुसुमाग्रजांची कविता कोणत्या दृष्टीने नवी आहे? आपल्या सोयीसाठी आपण हे शब्द वापरतो. हो, ते जुनं झालं काय असं नाही, जुनं नवं हे काही नाही. जुनं असेल तरीसुद्धा ते आपण रोज आपण त्याच्यातलं चांगला विचार घेतला तर ते रोज नवंच आहे. मग मी एके दिवशी, मी म्हणजे कोण? पाठाचे लेखक, एके दिवशी अत्यंत विमनस्क अवस्थेत होते, म्हणजे नाराज असे होते. त्या दिवशी माझा एक कलावंत मित्र एका अपघातात मरण पावला होता. हा, जवळची व्यक्ती जाणं, त्याच्या इतकं दुःख कोणतं नाही. पण मग हे दुःख धरून सुद्धा चालणार आहे का नाही की जी व्यक्ती आपली गेली त्याच्याबरोबर आपल्याला जाता येत नाही, जाता येणार आहे का नाही? आपण किती वेळ उपाशी राहणार आहे व्यक्तीच्या नावाने? एक दिवस, दोन दिवस, पण ती भूक आपल्याला शांत बसू देत नाही. जेवण करावंच लागतं, काही गोष्टी सोडाव्याच लागतात. हा एक आपला नियतीचा भाग किंवा जन्म मरण हे आपल्याला प्रत्येकाला जन्माला आलेला प्रत्येक जीव जाणारच आहे, पण काही वेळेला अचानक गेल्यानंतर त्या व्यक्तीची तीव्रतेने आपल्याला आठवण होत असते. आणि म्हणून तो एक मित्र अपघातात गेल्यानंतर जगण्यासाठी त्याच्याजवळ कितीतरी सुंदर सामुग्री होती. कलावंताचं जिवंत मन असलेला हा भाबडा हळवा माणूस अचानक एका मोटार अपघातात ठार झाला. काय असतं, कधी कधी खूप चांगली लोक या भूतलावरून जातात. आपण म्हणतो ना की जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. चांगली माणसं फार काळ या पृथ्वीवरती राहत नाही. आपल्याला आवडतात तशी ती देवाला सुद्धा आवडतात आणि न कळत अशी ती कळी खुडून ईश्वर आपल्याकडे घेऊन जातो. पण त्या आठवणी जात नाही. या आठवणी प्रत्येक गोष्टीमध्ये त्या गोष्टी म्हणजे त्या व्यक्तीचं स्मरण, त्यांचे असलेले गुण, त्यांची बसण्याची जागा, देवघरातल्या समईतली वात आणि त्याच्यातला तो मंद मंद प्रकाश म्हणजे आपली ती व्यक्ती आहे असं समजायचं आणि आपल्या आयुष्याचं पुन्हा एक पान उघडायचं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आणि तो आपल्याला करावाच लागणार आहे. मग त्यावेळेला आपण चांगली पुस्तकं वाचणं आणि आपला तो विचार थोडासा बाजूला करणं. म्हणून या लेखकांचे मित्रसुद्धा अपघातात गेल्यानंतर त्यांनी सबंध दिवस अस्वस्थ होते. झालं काय, मग त्या दिवशी रात्री कपाटातलं हेमिंगवेचं, बघा हे अमेरिकन साहित्यिक आहे ते Hemingway, the old man and the sea म्हणजेच म्हातारा मनुष्य आणि समुद्र हे छोटेखानी पुस्तक बाहेर काढलं. त्याच्यावरची धूळ झटकली आणि ते वाचायला सुरुवात केली. पुस्तकाची धूळ ज्याप्रमाणे मी झटकली त्याप्रमाणे माझ्या मनावर साचलेली धूळसुद्धा आणि दुःखाची, निराशेची ती धूळ, जे विचार होते दुःखाचे ते झटकले आणि या पुस्तकानं ती झटकून टाकली. पहिल्या 2-3 पानातच त्या छोट्या कादंबरीनं मला खिळवून ठेवलं. कुठे हलू नको, वाचत जा, वाचत जा. एखादं वाचताना आपल्याला ते सोडावं असं वाटत नाही. काय होता अर्नेस्ट हेमिंगवे, कोण होता हा? हे अमेरिकन साहित्यिक होते. हा विलक्षण प्रतिभेचा लेखक होऊन गेला. साहजिकच त्याची जीवनदृष्टी त्याच्या साहित्यातून प्रकट झाली. The old man and the sea ही कादंबरी एक बलदंड वृत्तीनं भारलेली आहे. आता याचं कथानक कसं आहे बघा. एक म्हातारा कोळी देवमाशाची शिकार करण्यासाठी अथांग सागरात आपली होडी ढकलतो. बघा, देवमासा महाकाय असा मासा आजपर्यंत कोणाला तो जाळ्यामध्ये पकडता आलेला नाही. एका वृद्ध व्यक्तीने मनामध्ये तीव्र इच्छा निर्माण केली की मला देवमाशाची शिकार करायचीच. आणि मग त्याला सामान्य मासे म्हणजे रोज जे येतात ते नको होते, एक काहीतरी जगावेगळं करायचं होतं. आणि ज्यावेळेला मनुष्य असं ठरवतो की मला काहीतरी इतरांपेक्षा वेगळं करायचं आहे असा निश्चय केला तरच तो त्या यशापर्यंत पोहोचतो, तरच तो प्रयत्न करतो. नाही तर सामान्य जीवन आपण जगतच असतो, जगतच असतो सामान्य माणूस. आणि एक कलंदर माणूस, आपण एक 12वीच्या पुस्तकातनी एक कविता शिकवली, म्हणजे एखादी व्यक्ती वेगळी असेल तर ती नात्या गोत्यात या सामान्य अशा परंपरेत ती गुंततच नाही, ती वेगळीच राहते. तसं हा जी वृद्ध व्यक्ती होती, हा जो कोळी होता हा वेगळा होता. त्याला छोटे मोठे मासे नको होते आणि म्हणून त्याने ती होडी ढकलली आणि सामान्य मासे नको होते. देवमाशाला जिंकण्याचे धाडसी मनसुबे मनात रचून तो काटक म्हातारा होडी वल्लवत वल्लवत कित्येक मैल अंतरावर गेला. पोटात अन्न नव्हतं. बघा, वय वृद्ध, नंतर अन्न पोटात नाही, शोष पडला म्हणजे घसा कोरडा पडला, पाणी त्याला हवं होतं, इतका घसा कोरडा पडला. पण त्याने ठरवलं मागे फिरायचं नाही, हा त्याचा बाणा होता. तुम्ही सिंदबादच्या सफरी हे सुद्धा पुस्तक वाचलं असेल. सागरातून प्रवास करणारा सिंदबाद एक जिद्दी, की जिथे आपल्याला भीती वाटते असं त्यांनी सगळा सागरातून प्रवास केला. आता आपण या वृद्ध व्यक्तींचा हा जिद्द बघूया. पण मागं फिरायचं नाही हा त्याचा बाणा होता. त्याच्या थकलेल्या हाडात अजूनही खवळलेल्या लाटांबरोबर झुंजण्याची, हाडात अजूनही खवळलेल्या लाटांबरोबर झुंजण्याची आणि सागरावर मात करण्याची जिद्द होती. झुंजायचं, द्वेषाने झगडायचं, जी परिस्थिती त्याच्याशी हार मानायची नाही, झगडायचं, जे काही होईल ते होईल, परंतु आपण मनामध्ये जिद्द ठेवली पाहिजे की आलेल्या परिस्थितीशी आपण झुंजलं पाहिजे आणि त्याच्यासाठी विशेष प्रयत्न केले पाहिजेत. मग आता या लाटांबरोबर झुंजण्याची आणि सागरावर मात करण्याची जिद्द या वृद्ध व्यक्तीमध्ये होती. कधी न सापडलेला महाप्रचंड देवमासा आज आपण मिळवायचा या आकांक्षेनं रोमारोमातून हा जो पेटून निघालेला कणखर आशावादी म्हातारा पुढे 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 चालला होता. देवमासा मिळण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. खूप मध्यभागी सागराच्या हे वयोवृद्ध आजोबा गेले होते आणि मग ते चिन्ह नाही, पोटात अन्न नव्हतं, हातपाय कुडकुड करू लागले, थकलेले हातपाय होडी मागे घेण्याचा सल्ला देत होते. अरे तुझ्या हातांनी आता वल्लवण्याचं बळ राहिलं नाहीये, जाऊ नकोस तू पुढे, मागे फिर, किनाऱ्याला लाग, असं हातपाय सांगत होते. पण मात्र त्याचं मन त्याला सांगत होतं, नाही, तुला आज देव माशाची शिकार करायची. आता बघा, हटवादी मन परतायला तयार नव्हतं. तो तसाच होडी वल्लवत पुढे चालला आणि एकाएकी प्रचंड खळबळ झाली. म्हाताऱ्याच्या जाळ्यात तो महाकाय देवमासा सापडला, सापडला, सापडला. आणि मग बुलंद मुसंडीनं एकदम उसळी मारली, जाळं तोडून तो सहज सुटून गेला असता. पण आता म्हाताऱ्याच्या हातात वज्राचं बळ आलं. वज्र एक अस्त्र, इंद्राचं अस्त्र, ते त्या ठिकाणी आपल्याला प्रहार करता येतो आणि फेकूनही मारता येतं. आणि या युद्धामध्ये जिंकण्यासाठी इंद्राला हे एका अस्थिंपासून बनवलेलं एक शस्त्र होतं. तर त्याच्याने इंद्राने विजय मिळवला या दानववृत्ती होती. आणि मग देवांना त्या ठिकाणी एक त्यांची जी काही हे होते तप साधना हे करण्यासाठी त्यांना मुभा त्या ठिकाणी दिली. असं की प्रचंड अशी ताकद आली त्या शस्त्रासारखी या वृद्ध व्यक्तीच्या हातामध्ये, जीवाची शर्त करून. म्हणजेच काय की त्या ठिकाणी त्यांनी खूप प्रयत्न केला, जीवाची बाजी लावली, खूप प्रयत्न केला आणि मग हातातल्या भाल्यानं देवमासाला त्यानं तास दोन तासात झुंजून ठार केलं. हा देवमासा जाळं तोडण्याचा प्रयत्न करत होता, हातात आलेला मासा सुटून जाणार होता, परंतु त्या शस्त्राने त्या ठिकाणी झुंजून झुंजून त्याला मारलं त्याच जाळ्यामध्ये. आज त्याला जाळ्यात कधी न सापडलेला आणि आपल्या शेपटीच्या तडाख्यानं मोठमोठ्या होड्या उलथवून टाकणारा हा महाबलिष्ठ देव मासा त्या ठिकाणी त्याच्या पराक्रमानं सापडला होता. खूप खूप आनंद झाला होता. किनाऱ्याकडे परतताना शार्क माशांच्या टोळीनं त्या देव माशावर हल्ले चढवले. बघा आता मेलेला मासा आहे, मांस त्यांना मिळणार आहे. या दुसऱ्या माशांनी ते मांस खायला सुरुवात केली, त्याचे लचके तोडू लागले. त्यांच्याशीही म्हाताऱ्याला झुंजावं लागलं. त्यांना सुद्धा तो मासा तर घ्यायचा, परंतु इतर माशांना सुद्धा त्याच्यापासून परावृत्त करायचं, बाजूला करायचं आणि म्हणून त्यांच्याशी सुद्धा लढावं लागलं. तो परतला, किनाऱ्याकडे आला आणि उन्मादानं आरोळी टाकून, बघा आपल्याला आनंद झाला की आपण उडी मारतो, चेहऱ्यावरती आपल्या रोमारोमात तो आनंद दिसतो. कधी दोन बोटं करून कधी आनंद व्यक्त आपण करत असतो. दहावीचे मार्क खूप छान पडले त्या दिवशी. तुमचे अवस्था, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव, तुमच्या मनामध्ये आनंदाची उसळलेली एक लकीर, घरातल्यांना झालेला आनंद, पेढ्यांचे बॉक्स, काय तो दिवस काय वर्णावा. असाच पुढचा सुद्धा 12वीचा दिवस तुमच्या आयुष्यात येईल. आणि मग याला झालेला, या म्हाताऱ्याला झालेला आनंद, आणि मग तुम्हाला त्यांनी सांगितलं बाकीच्या या मासेमारी करणाऱ्या लोकांनी सांगितलं, अरे आजपर्यंत तुम्हाला जे जमलं नाही ते मी करून दाखवलंय, बघा बघा माझ्या जाळ्यामध्ये केवढं मोठं धूळ मी आणलंय, केवढा प्रचंड असा तो देवमासा मी आणलेला आहे आणि हा पराक्रम मी देवमासा पकडला आहे, मी देवमासा पकडला, जिद्द होती म्हणून पकडला. पण म्हाताऱ्याला हे समाधान फार वेळ मिळालं नाही. खूप प्रयत्न केले, जीवापाड त्यांनी जीवाकडे न पाहता शर्थीचे खूप प्रयत्न केले आणि तो मासा आणला, परंतु त्या देवमाशाचं बरंचसं मांस शार्क माशांनी खाऊन टाकलेलं होतं. आता उरला होता फक्त हाडांचा प्रचंड सांगाडा. देवमासा जाळ्यात सापडूनही त्याची शर्तीने शिकार करूनही तो मिळाल्याचा आनंद उरला नव्हता. म्हातारा थोडासा हसला. आता या ठिकाणी सर्वसामान्य मनुष्य हातपाय वाळून बसला असता, परंतु या पुस्तकाने एक शिकवलं की कितीही तुमच्यावरती प्रसंग आले किंवा हातातून एखादी चांगली गोष्ट निसटून गेली तरी दुःख करत बसू नका, पुन्हा पुन्हा पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आता तो मासा तर धरला, परंतु त्याचं मांस शार्क माशांनी खाऊन टाकलं होतं. परंतु ती व्यक्ती, वृद्ध व्यक्ती नाराज झाली नाही, हसला आणि पुन्हा एकदा हा प्रयत्न करायचा असं म्हणून तो निघून गेला. बघा, नाही जाऊ द्या, आता गेलं तर गेलं, झालं, पण मी पुन्हा पुन्हा प्रयत्न करणार, असं आणखी दुसरा देव मासा मी त्या ठिकाणी आणणार असं मनाशी. आणि मग ही विलक्षण शक्ती आहे, ही विलक्षण अशी माणसं आहे, ही सामान्य माणसांपेक्षा वेगळी आहे की त्यांना मिळालं आणि ते गेलं म्हणून खंत नाही, खेद नाही, पुन्हा ती जिद्द त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. पण सामान्य माणूस ते त्या ठिकाणी आपले हातपाय गाळून बसतो. हेच अशा जिद्दी लोक आणि सामान्य माणसं यांच्यामधला फरक आहे. वृद्ध व्यक्ती हिच्या हातपाय चालत नाही, ती जर मनामध्ये जिद्द बाळगू शकते तर मग आपण का करू शकत नाही? थोडंसं मनाला आवर घातला पाहिजे आणि सुख आणि दुःख म्हणजे यश आणि अपयश दोघंही पचवता आलं पाहिजे. म्हणजे यशाने आपण अगदी अधांतरी न राहता आपले पाय या जमिनीवरती टेकायला आपण शिकलं पाहिजे. म्हणजे जास्त यशाने हुरळायचं नाही आणि अपयश आलं म्हणून नाराज सुद्धा व्हायचं नाही, असं आपल्याला या ठिकाणी हा पॅरेग्राफ सांगतो. मग अशा दुःखाच्या प्रसंगी असं एक पुस्तक लेखकांचं मनाचं परिवर्तन त्या ठिकाणी करून गेलं, निराशा झटकली गेली आणि त्यावेळेला एक वृद्ध व्यक्ती तिची महत्वाकांक्षा, तिची जिद्द काय होती आणि असा नाराजीचा सूर तो गेला. मग काय सांगितलं मी याच्यातून? यश आणि अपयश दोन्ही गोष्टी आपल्याला स्वीकारता आल्या पाहिजे. बस, इथे ही कादंबरी संपली. पण यातून हेमिंगवेला काय सांगायचंय? अतिबलाढ्य क्रूर नियती आणि दुबळा महत्वाकांक्षी माणूस आहे, ज्यात हजारो लाखो वर्षापासून कधीच न संपणारा एक सनातन आणि चिरंतन द्वंद्व युद्ध चालू आहे. आता एक तुम्हाला सांगते मी की आपण म्हणतो निसर्ग पुढे माणसाला हार पत्करावी लागली किंवा काही गोष्टी अशा घडतात की आपण एखादा अपघात झाला, काय झालं की त्या ठिकाणी ते सोडायचं नाही. तर मी तुम्हाला मुंबईचं उदाहरण देते. मुंबईतली जनता आणि इथे तर नेहमी धकाधकीचं जीवन आहे हो. सकाळी गेलेला मनुष्य संध्याकाळी परत येईल का नाही सांगता येत नाही. 26/11चा हल्ला जो काही असेल झाला म्हणून लोकांनी आपलं जगणं सोडलं का? असे तर नेहमीच प्रसंग येणार. पुन्हा मुंबईकर उभा राहिला, पुन्हा त्याने त्या ठिकाणी दुसरं आव्हान स्वीकारलं, चला आपण या ठिकाणी जे झालं ते विसरायचं, पुन्हा आपण हे होणार नाही याच्यासाठी आपण काळजी घ्यायची, पण जिद्दीने उभं राहायचं, घाबरायचं नाही. हे मुंबईचं उदाहरण. मग असे निसर्गामध्ये अनेक प्रसंग आपल्याला त्या ठिकाणी येत असतात आणि मग मनुष्य त्या ठिकाणी झगडतच असतो. सुनामी लाटा असतील, बरोबर, म्हणजे काय समुद्राच्या किनारी राहण्याचं सोडून दिलं का लोकांनी? जवळची व्यक्ती गेली, जगणं सोडून दिलं का? थोडंसं गुण कमी पडले परीक्षेत म्हणून आपण विद्यार्थी दशाच सोडून दिली का? असं नाही आहे. तर आपण या गोष्टींना आपण झुंजलं पाहिजे, आपण त्याच्याशी त्या गोष्टी मिळवण्यासाठी जिद्द धरली पाहिजे. तर हे युद्ध हे सारखं चालू आहे निसर्ग आणि माणसामध्ये. पण दुबळ्या माणसाने अदम्य आकांक्षेची आणि संघर्षशीलतेची ज्वाला पेटली. संघर्ष करण्याचं त्याच्यामध्ये ताकद आहे. हे धुसफुसते नाही, मला एक दिवस हा विजय मिळवायचा आहे. जयेश म्हणजे विजयाच्या वृत्तीनं तो माणूस आपल्या प्रारब्धाशी झगडत आहे. निष्ठुर नियती त्याला हुलकावण्या देत असली आणि त्याला तेजोभंग करत असली तरी एक क्षण असा येणार की दुर्बल वाटणारा माणूस नियतीला पराभूत करून विजयाच्या सिंहासनावर निश्चितच बसणार आहे, असं हेमिंगवेला सुचवायचं तर नाही ना या कादंबरीतून. बघा आता पहा तुम्ही, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. मग त्यांनी मनाशी निश्चय करून टाकला की पुढच्या वर्षी शेतच म्हणजे पेरायचं नाही, उभं राहायचं आहे त्यांना. अक्षरशः शेतकरी रडतायत. मी सुनामी लाटा सांगितल्या, मुंबईवरचा हल्ला सांगितला, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान सांगितलं. दुसरं म्हणजे एक 4 वर्षापूर्वी पहाटेच्या साखर झोपेचं गाव गडप झालं, माळीण नावाचं गाव. अगदी त्या ठिकाणी त्या गाळामध्ये गाडलं गेलं. जेवढे बाहेर लोक गेले होते घरातले तेवढेच वाचले. मग त्यावेळेला जगणं सोडलं का पुन्हा ते गाव वसलं. किल्लारीचा भूकंप असेल, पुन्हा ते गाव वसलं. म्हणजे मग अशा आलेल्या संकटांना आपण तोंड दिलंच पाहिजे. आणि पुन्हा आपण नियती नियती नशीब प्रारब्ध आपण म्हणतो, पण त्याच्याशी झगडलं पाहिजे, असंही म्हणजे हे पुस्तक त्या ठिकाणी सांगत होतं. आणि मग काही असो, पण छोट्या कादंबरीनं माझ्या मनातलं वैफल्य म्हणजे जी निराशा आली होती लेखकाला आणि उद्विग्नता पार धुवून टाकली. अशा पुस्तकाने ती धुवून टाकली. मी पुन्हा ताजा टवटवीत झालो आणि मनाशी म्हणालो, जगण्या मरण्याचा खेळ अखंड चाललेलाच आहे. मरणाच्या जाळ्यात आपण सापडायचं नाही. नियतीने जाळं टाकलं तरी ते तोडून फेकून द्यायचं आणि जीवनाच्या अथांग सागरात स्वैर संचार करायचा. हेमिंगवेला कदाचित ही भूमिका अभिप्रेत असेल. हां, जन्म मरण प्रत्येकाला आहे. मग आपण मरणाच्या भीतीने आपण त्या ठिकाणी स्वतःला किती सावरणार आहे, तुम्ही किती सावरणार आहे. जशी ती राजाची गोष्ट आहे, त्या राजाला सांगितलं होतं की तुझं मरण सर्पापासून आहे आणि म्हणून सर्प कुठून येणार नाही अशी काळजी घेतली गेली. खूप काचेच्या अशा त्या महालामध्ये त्याला बसवण्यात आलं. का मरणाची भीती होती. ही भीती मनात ठेवली म्हणून जपायचं जपायचं, अरे नाही येऊ द्या ना मरण, ते आव्हान ती चेतावणी स्वीकारली पाहिजे. राजाचं तिथे संरक्षण झालं, परंतु जे काही असेल ते घडल्याशिवाय राहत नसतं आणि म्हणून आपण ते घडणार आहे असं समजूनच पुढे पाऊल टाकलं पाहिजे. त्या राजाला एक दिवस कुठेतरी राजवाड्यावरून बोरं विकणारी बाई जाते, इच्छा झाली काय बोरांचा स्वाद घ्यावा. बोलवलं, सुंदर भरून बोरं बघितलेली होती, अतिशय छान दिसत होते, अगदी हिरवी लाल अशी थोडीशी पिकलेली अशी ही बोरं, तोंडाला पाणी सुटलं.
आणि बोरं घेतली गेली, वरून दिसत नव्हतं. तसं माणसाचं सुद्धा असतं बरं का, वरून दिसत नव्हतं, परंतु फोडल्यानंतर त्याच्यातून एक आळी झाली, त्या आळीचा प्रचंड सर्प झाला आणि त्याच ठिकाणी त्याला दंश करून राजाचं मरण झालं. मग असंही तर मरण झालंच ना, मग आपण का असं मरणाला घाबरतो? बऱ्याच वेळेला आता तुमची तरुणाई आहे, 12वीमध्ये तुम्हाला NDAची परीक्षा देता येते, सैन्यामध्ये भरती व्हा. आपण बरंच म्हणतो की सैन्यात गेल्यानंतर आपलं मरण केव्हा येईल आपल्याला हे सांगता येते. अरे असंही तर आपण एक दिवस जाणार जाऊ, मग वीरमरण आलं, आपण देशासाठी काहीतरी केलं तर कुठे आपलं त्या ठिकाणी नाव होणार आहे, आपण अजरामर होणार आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं सांगितलं जातं. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी या तर हे आपण केलं पाहिजे. सर.